नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Akshay rama ला म्हणत असतो की तुम्ही कशाही असाल परंतु माझ्या बायकोपेक्षा जास्त हुशार नसाल. rama म्हणते की असं, मग तुमच्या बायकोला आहे का माझ्यापेक्षा जास्त फॉलोअर? तिला जमते की हे सर्व? मी रातराणी आहे आणि मला लई असे फॉलोअर्स आहेत, तेच सांगण्यासाठी मी तुम्हाला आले होते. त्या rama ला काहीच कळत नाही, तिला वाटेल तसे वागते, वाटेल तसे बोलते आणि डोक्यात एकदा सनक गेली तिला हवं तेच करते. पण मला माहिती आहे की तुम्ही तसे नाही आहात, तुम्ही तर खूप समजूतदार आहात. आणि rama Akshay जवळ येते तर Akshay म्हणतो, हे बघ, तू कितीही रातराणी म्हणून बोल किंवा फुलराणी म्हणून बोल, परंतु मी तुझे नाही ऐकणार. आणि आपल्या डोक्यातील ते गुलाबाचे फूल पाडून Akshay च्या अंगावर फेकते आणि तुम्हाला ऐकावेच लागेल आणि तिला विसरावे सुद्धा लागेलच. आणि आपल्या पायातील पैंजण काढून फक्त रातराणीकडे लक्ष द्या असे Akshay ला अगदी खुणावून म्हणत असते. तर Akshay लगेच rama चा हात धरतो आणि rama ला जवळ घेतो. तर rama Akshay कडे बघत असते आणि Akshay rama कडे. त्यानंतर इकडे जान्हवी आनंद आपल्या रूममध्ये असतात. तर जान्हवी विचारते की अरे बेबी, बाबामध्ये इतका बदल कसा झाला असेल? आनंद म्हणतो की अगं जानू, मी तोच विचार करतोय, बाबा असे अचानक कसे बदलले आणि जे झाले ते अगदी चांगले झाले. तेव्हा जान्हवी म्हणते की अरे मला असे वाटत होते की ती मगाशी तुझी खिल्ली उडवत होते. तर आनंद म्हणतो की अगं जानू, असे का बोलते, इतक्या वर्षातून त्यांनी मला त्यांचं पोर्ट्रेट बनवायला सांगितले आणि याच्यापेक्षा जास्त भारी गोष्ट असूच शकत नाही. तेव्हा जान्हवी म्हणते की असे काहीतरी सांगून ते नंतर तुझ्याशी हर्ट म्हणजे वाईट वागले तर तू हर्ट होशील आणि ते मला अजिबात आवडणार नाही. आनंद म्हणतो की जान्हवी, मी तुला समजू शकतो की तुला काय म्हणायचे ते, परंतु ह्या ॲक्सिडेंटमुळे बाबा बदलूसुद्धा शकतात. जान्हवी म्हणते की अरे बेबी, तुला माझे म्हणणे नाही पटणार, परंतु माझा त्यांच्यावर विश्वास नाही बसत. तर आनंद म्हणतो की प्लीज जानू, असे बोलू नकोस, मला इतक्या वर्षातून त्यांचे प्रेम मिळाले आणि आपण जेव्हा आपल्या आवडीच्या क्षेत्रामध्ये काम करत असतो तेव्हा आपल्या घरच्यांचे अनादर वडिलांचे अप्रुव्हल मिळणे ही खरंच मोठी गोष्ट असते आणि खूप आनंदाची सुद्धा. प्लीज म्हणून तू आत्ता ह्या मोहपेटला माझा आनंद हिसकावून घेऊ नकोस. तेव्हा जान्हवी म्हणते की हे बघ बेबी, तू आत्ता सध्या खूप इमोशनल आहे आणि त्या इमोशनलच्या भरामध्ये तू वाहवत जातो, हुरळून जातो आणि त्याचा परत त्रास तुलाच होईल, म्हणून मी हे सर्व तुला सांगते. मी तुला एवढंच सांगू शकते की तुला जे काही करायचे असेल ते जरा जपूनच कर. जान्हवी रूममध्ये जाते तर आनंद इतका खुश असतो. त्यानंतर इकडे rama Akshay ला म्हणते की काय करता तुम्ही? तेव्हा Akshay म्हणतो की रातराणीला बघतो. तर rama म्हणते की म्हणजे rama ला विसरलात? Akshay म्हणतो की मी असे नाही म्हटलो, पण मला रातराणी सुद्धा खूप आवडली. rama म्हणते की मग आता rama ला माफ केले ना? तेव्हा Akshay म्हणतो की एका अटीवर, तू जर मला अशी रातराणी बनून कधीमधी जर भेटत राहिली तर मी तुला माफ करेल. तर rama ला गोड हसू येते आणि rama म्हणते की कसे आहात हो तुम्ही, rama ला विसरून एका रात्रीत तुम्ही रातराणीवर फिदा झाले. तेव्हा Akshay म्हणतो की तूच माझ्या जवळ आली आणि हातावारे तू असे करायला लागली, तसे करायला लागले, मग मी सुद्धा पुरुष आहे, माझा पाय घसरला. आणि तेवढ्यात दरवाजा वाजतो. तर Akshay म्हणतो की झाले, आणि आपण एकदा जवळ आलो की दरवाजा लगेच वाजत असतो. rama मात्र लाजते. तर Akshay ला अथर्व आवाज देतो. तर रमाला इतका राग येतो आणि याचे नेमकं मध्ये मध्ये काय असते. तर Akshay रमाला शांत करतो आणि दरवाजा उघडतो. तेव्हा अथर्व म्हणतो की Akshay, तुला आजीने अर्जंट बोलवले. तर Akshay विचारतो की काय झाले. तर अथर्व म्हणतो की अरे जा लवकर, इमर्जन्सी आहे, तू जा लवकर. तर Akshay म्हणतो की अरे झाले तरी काय, आजी बरी तर आहे ना? तर अथर्व म्हणतो की अरे ती बरी आहे, परंतु या वयात ती पॅनिक झाली, कारण तुमचा मुकादम फूडचा जो बिझनेस आहे तो पूर्णपणे लॉस चाललाय आणि ते शेअर्स होल्डर्स त्यांचे शेअर्स परत काढून घेण्यासाठी मुकादम कंपनी ही लॉसमध्ये चालली आणि हे मला आजीने बोलण्यासाठी सांगितलेले नाही, हे स्वतः मी तुला सांगतो. तर Akshay म्हणतो की ठीक आहे, तू पॅनिक होऊ नको. म्हणून Akshay पार्वती आजीच्या रूममध्ये येतो. तेव्हा मात्र अथर्व रमाकडे रूममध्ये येतो आणि हसत नाचत म्हणतो की आता तुमचा बिझनेस पाण्यात बुडणार, आणि तेच तेच वाक्य पुन्हा म्हणत असतो आणि माझा येती कांड बघून तुझा सुद्धा फ्यूज उडणार आणि आता तुमचा बिझनेस पाण्यात बुडणार. रमाला मात्र खूप राग येत असतो. इकडे Akshay आजीला विचारतो की सर्व काही ठीक तर आहे ना? तर आजी म्हणते की नाही, सर्व काही पाण्यात बुडून चालले. ज्या बिझनेसमुळे आपण इतक्या दिवस दिमाखात उभे होतो तो बिझनेस आता पूर्णपणे धुळीस मिळाला. तर Akshay म्हणतो की नाही, असे काही होणार नाही, तुझी खमकी टीम तुझ्या पाठीशी आहे ना, शशिकांत मुकादम, अभिषेक, Reva, ते तर असे काही होऊन देणार नाही. तर अथर्व तेथे येतो. तर आजी म्हणते की Akshay एकदम तसेच होते, एकामागून एक ऑर्डर रिजेक्ट होतात, लॉसेस वाढत चालले, या वयामध्ये मी किती दगदग करू आणि शशिकांतची अवस्था तर तू बघतोच. म्हणून Akshay मुकादम फूडची अवस्था मी नाही बघू शकत. आणि Reva हे बोलणे चोरून ऐकत असते. आजी म्हणते की तू सुद्धा बिझनेसमध्ये लक्ष घालत नाही आणि अभिषेकने जे निर्णय घेतले त्यामुळे लॉसच झालेले आहेत आणि असेच चालत राहिले तर आपण कर्जबाजारी होऊत. तू जर आला बिझनेसमध्ये तरच आपला बिझनेस सुरळीत होऊ शकतो. त्यामुळे Akshay प्लीज मागचे सर्व विसरून जा आणि बिझनेसमध्ये पुन्हा तू नव्याने सुरुवात कर. तेव्हा Akshay म्हणतो की मागचे सर्व विसरू. तर आजी म्हणते की अरे मी तुझ्याकडे भीक मागते असे समज. तेव्हा Akshay म्हणतो की आजी प्लीज असे बोलू नको, तुला वाटते ना मी परत बिझनेस जॉईन करावं, मग मी करेल. म्हणून Akshay तयार होतो. तेव्हा आजी विचारते की नक्की? तर Akshay म्हणतो की नक्की. तर पार्वती आजी अगदी खुश होते. तर Reva विचार करते की Akshay बिझनेसमध्ये जॉईन होतो तर मग अभिचा पत्ता कट होतो की काय. त्यावर Akshay म्हणतो की आजी भलेही तुम्ही त्यावेळेस आम्हाला घराबाहेर काढले, वाऱ्यावर सोडले, तरीसुद्धा आम्ही या आपल्या फॅमिलीचा आणि बिझनेसचा एक महत्त्वाचा भाग आहोत. हा बिझनेस मोठा करण्यासाठी मी सुद्धा खूप कष्ट घेतलेत. तेव्हा जर आता ह्या बिझनेसला जर तुला माझी गरज असेल तर मी असा बिझनेस वाऱ्यावर नाही सोडू शकत. तू म्हणतेस म्हणून मी पुन्हा जॉईन करेल आणि ते पण उद्यापासून. तेव्हा आजी खुश होऊन अथर्वकडे बघत असते. त्यानंतर इकडे अभि आरतीला फोन करून विचारतो की काय म्हणते माझे बाळ, आणि त्या बाळाची आई, त्या बापाची आठवण कोणाला येते की नाही? तेव्हा आरती म्हणते की अभि प्लीज असे वरवरचे प्रेम तू दाखवू नकोस, उलट तुला आनंद झाला पाहिजे की आता तुला मोकळे मैदान मिळाले, त्यामुळे छान आनंदी तू राहू शकतो, हवे तेव्हा गप्पा करू शकता, हवं तेवढं. तर अभिला खूप राग येतो आणि तो म्हणतो की आरती प्लीज मी किती वेळा तुला अजून सॉरी बोलू ते सांग. Reva आणि माझ्यामध्ये तसे अजून इतके बोलणे सुद्धा होत नाही. आणि तेवढ्यात तेथे Reva येते. तर Reva ही अभिला अभि म्हणते. तर आरतीच्या लक्षात येते की Reva तेथेच आहे. तर अभि रागाने रेवाला खुणावतो आणि Reva मुद्दाम म्हणते की अरे अभि सॉरी, मला माहिती नव्हते की आरती आहे का. तेव्हा आरती सर्व ओळखते आणि ती अभिला म्हणते की अभि जाऊन दे, अरे तुला नीट खोटे सुद्धा बोलता येत नाही. आणि आरती रडतच फोन ठेवते. तेव्हा Reva ही अभिला सॉरी म्हणते, मला माहिती नव्हते. तर अभि म्हणतो की Reva तू काय कायम असे वागत असते. अभिला आणखीन टेन्शन येते. तेव्हा Reva म्हणते की अरे अभि मी तुला हेच सांगण्यासाठी आले होते की Akshay उद्यापासून ऑफिस जॉईन करतो, त्यामुळे मी तुला अलर्ट करण्यासाठी आले होते आणि मला कळायला हवे की आपण अगोदरसारखे फ्रेंड नाही आता. तेव्हा अभिला ते ऐकून धक्का तर बसतोच आणि तो म्हणतो की Reva हे बघ. तर Reva मनात म्हणते की अभि आता बघतच राहा की मी तुझे कसे माकड करते ते. आणि मुद्दाम हर्ट झाल्याचे नाटक करून Reva तेथून निघून जाते. त्यानंतर इकडे rama आणि Akshay पंकज काकांना डब्बा घेऊन सर्वंट क्वार्टरमध्ये येतात. तर पंकज काकांनी नवीन ड्रेस घातलेले असते म्हणून Akshay आणि पंकज काकाला तर खूप हसू येते. तर पंकज काका म्हणतात की अहो मी खरंच काही केलेले नाही तरीसुद्धा पोलीस माझा पाठलाग का करतात? तर rama म्हणते की काका जाऊन द्या हा विषय, नका इतका विचार करू. म्हणून rama काकांच्या हातामध्ये डब्बा देते आणि तेवढे तेथे Reva येते आणि दरवाजा उघडून टाळ्या वाजवते आणि हसत विचारते की म्हणजे तुम्ही पंकजला येथे लपवून ठेवले, ज्यांनी बाबांना म्हणजे तुझ्या वडिलांना मारले त्या मारेकऱ्याला तुम्ही तुझ्याच घरामध्ये लपवून ठेवले आणि हे जर सगळ्यांना कळले तर Akshay घरच्यांना काय वाटेल? आणि मी आता सर्वांना जाऊन सांगणार की पंकज काकाला तू येथे लपून ठेवलेस. Reva जायला निघते तर Akshay म्हणतो की त्याने काय होणार, तुझ्यावर कोणीही विश्वास नाही ठेवणार. तेव्हा Reva म्हणते की आईआजींना येथे आणून दाखवले तर आईआजी नक्की विश्वास ठेवतील आणि हे सर्व तू माझ्यासाठी नाही तर रमासाठी करतो आणि घरच्यांना जर हे सर्व कळले तर रमाचे काय स्थान राहील या घरामध्ये, म्हणूनच ना हे सर्व करतो तू. Akshay रमाला रेवाचा खूप राग येत असतो. Akshay म्हणतो की तू मला परत ब्लॅकमेल करतेस की काय? तर Reva म्हणते की तसे समज, पण यावेळेस मी ब्लॅकमेल रमासाठी नाही अथर्वसाठी करते. तू जर अथर्वला या घरातून काढले तर ही गोष्ट मी कुणाला सांगणार नाही. तेव्हा Akshay म्हणतो की तू या घरातून चालती हो, अथर्व लगेच बाहेर जाईल. Reva म्हणते की त्याचा विचार आपण नंतर करू, निदान माझ्यासाठी नाही, निदान आपल्या बायकोसाठी तरी हे सर्व कर. Akshay म्हणतो की तिच्याशी काय संबंध? तर Reva म्हणते की तुझ्याशी बोलणं म्हणजे ही रमाकडे येते आणि rama, तुला अथर्व या घरामध्ये नकोय ना, आणि तुला अथर्व हवा का या घरामध्ये? तर rama म्हणते की मला तर अथर्व नकोयच या घरामध्ये, पण तुझ्यासारखे ब्लॅकमेल करून मी घरातून त्याला घराबाहेर नाही काढायला सांगणार. Reva म्हणते की अगं ब्लॅकमेल तर तुला आयुष्यात जमणारच नाही. rama म्हणते की पण मला जमून सुद्धा नाही घ्यायचे. Reva म्हणते की जर तुम्ही अथर्वला योग्य वेळात बाहेर नाही काढले तर पश्चाताप करण्याची वेळ तुमच्यावर येईल. तर Akshay म्हणतो की तुझे हे जे काही धमक्या चालल्या ना, तर Reva म्हणते की धमक्या नाही, आज रात्रीपर्यंत जर अथर्व या घरामधून गेला नाही तर पंकज काकांना तुम्ही या घरामध्ये लपून ठेवले हे मी सर्वांना सांगेल. तेव्हा Akshay म्हणतो की तू हे जे काही वागते त्यामुळे तू तोंडावर पडणारच, परंतु ते सर्व तुझ्या अंगाशी येईल. तेव्हा Akshay काकांना म्हणतो की काका तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला कोणीही घराच्या बाहेर नाही काढणार. म्हणून Akshay असे बोलून बाहेर निघून जातो. तर Reva ही रमाचा हात धरते. rama प्लीज, अथर्व या घरामध्ये नको, तू का मला सपोर्ट करत नाही? तर rama म्हणते की कारण मी तुझ्यासारखी नाही, मला माझ्याच माणसांचा उपयोग करून नाही घेता येत. लढायचीच असेल तर मी समोर येऊन लढेल, तुझ्यासारखे असे कट कारस्थान नाही करणार. तेव्हा Reva ला आणखीन टेन्शन येते. तर इकडे Akshay आजीला घेऊन ऑफिसमध्ये जायला निघतो. तेव्हा Reva लगेच गाडीचा आवाज ऐकून Akshay आणि आजी ऑफिसला गेले असे वाटते म्हणून लगेच बाहेर जाते. तर rama पंकज काकांना म्हणते की कशी आहे सी, आणि लगेच आपली बॅग घेऊन Reva बाहेर येते. तर Akshay गाडी घेऊन निघून जातो. तर Reva रडकुंडीला येते आणि मी सुद्धा आले असते ना, आणि आता मला दुसरी कॅब करावी लागेल असा विचार करते. त्यानंतर इतक्या वर्ष म्हणजे दिवसातून Akshay हा ऑफिसमध्ये येतो आणि सर्व स्टाफ हा Akshay चे अगदी फुलांचे गुच्छ देऊन welcome करतात आणि स्वागतसुद्धा. सर्वजण अगदी Akshay आल्यानंतर खडखडून टाळ्या वाजवतात, अभिसुद्धा. तर एक मॅम म्हणत असते की सर तुम्ही बरं झालात येथे आलात, आम्ही किती दिवसातून तुमची वाट बघत होतो, तुम्ही नव्हतात तर इथे सर्व गोंधळ उडाला. आणि तेवढ्यात Reva दरवाजा उघडून आतमध्ये येते. तेव्हा Akshay म्हणतो की सर्वांना वेलकमसाठी thank you, आणि मला कल्पना आहे की आपली कंपनी जर आता वाईट पिरियडमधून चालली, त्यामुळे आपण आता घाबरायचे नाही, मला तुमच्या सर्वांचा सपोर्ट हवा, सगळे मिळून आपल्या कंपनीला पुन्हा एकदा आपण उभे करू, दिवस रात्र आपण मेहनत करू, त्यासाठी मला फक्त तुमचा सपोर्ट हवा, मिळेल का? तेव्हा सर्वजण हो सर म्हणतात. तर आजी अगदी खुश होत असते. आजी म्हणते की Akshay हे काही विचारणं झाले का, या सर्वांचा सपोर्ट तर तुला आहेच. तेव्हा Akshay म्हणतो की हेच मला ऐकायचे होते. तर अभि मात्र खूप नाराज असतो. तेव्हा Akshay म्हणतो की आता लगेच कामाला लागायचे, आपण सगळे एकत्र येऊन पुन्हा आपल्या कंपनीला या संकटातून बाहेर काढू. आणि सर्वजण परत आपापल्या जागेवर काम करण्यासाठी बसतात. Akshay अगदी खुश असतो. त्यानंतर इकडे rama ही घाईने बाहेर चाललेली असते. तर जान्हवी तिला अडवते आणि काय गं rama, कुठे निघालीस? तर rama म्हणते की अहो जान्हवीताई, बाहेर आईला आणि मावशीला भेटायला चालले होते. आणि काय झाले, काही काम होते का? जान्हवी म्हणते की नाही, तू अगदी असे छान आवरून निघाली म्हणून विचारले. rama म्हणते की बाहेर जायचे होते, मग जाऊ का? तर जान्हवी म्हणते जा नक्की आणि जा जा, उशीर होईल. तर rama निघून जाते. अथर्व मात्र हे चोरून बघतो आणि त्याच्या लक्षात येते की rama कुठेतरी निघाली. तेव्हा अथर्व मनात म्हणतो की rama, तू जगाला तर उल्लू बनवशील आणि जगाला उल्लू बनवत्यात तू स्वतः मात्र मास्टर आहेस, पण मला तू मात्र उल्लू नाही बनवू शकत. आता बघावेच लागेल तुझे काय चालले ते. आणि हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये Reva आई आजीच्या हाताला धरते आणि आजीला म्हणत असते की बाबांना मारणारा मारेकरी Akshay आणि रमाने याच घरामध्ये लपून ठेवला. तेव्हा Reva ही आजीला हाताला धरून सर्वंट क्वार्टरमध्ये येते आणि दरवाजा उघडून बघतात तर तेथे कोणीच नसते. तर आजी म्हणते की कुठे? म्हणते की येथेच होता. तर Akshay मागून येतो आणि रेवाला म्हणतो की घरच्या मुलाला आणि सुनेला दोषी ठरवण्यासाठी तू आणखीन किती खालच्या थराला जाऊन वागशील? तेव्हा पार्वती आजीला रेवाचा खूपच राग येतो. तर Reva रडतच रमाचा हात धरते आणि मी या घरच्यांच्या काळजीपोटी हे सर्व बोलत होते. तर rama तिच्या हातातील हात काढून घेते आणि अक्षयला म्हणते की तुम्ही जे म्हणत होता ते बरोबर होते, कारण माझ्या मैत्रीच्या आणि दयाच्या लायकीची ही मुलगी नाही. आणि Reva खूप रडत असते. तर rama आणि Akshay अगदी रागाने तिच्याकडे बघत असतात. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.